असे क्रांतीज्योती महात्मा फुले आणि आई सावित्रीबाई फुले, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सगळ्या महामानवांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित माननीय नितीनभाऊ गोहणे, तालुका अध्यक्ष सावली, माननीय राकेश भाऊ गड्डमवार, किशोर कराडेजी, आशिष भाऊ मनबत्तुलवार, गुरनुले सर, वंदनाताई गुरनुले, चेतन मोटगरेजी, सचिन हिंगुलवारजी, जयंत संगेडवारजी, पितांबर वासेकरजी, टीकाराम रोहनकरजी, ज्ञानदेव बारसागडेजी, अरुण येडमलवारजी आणि उपस्थित सगळे मंचावर मान्यवर आणि व्याहाडचे सगळे माझे ज्येष्ठ नागरिक असतील, बंधू आणि भगिनी, आजच्या कार्यक्रमाला यायची संधी मिळाली, तुम्ही संधी दिली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आजचं खरं म्हणजे जे क्रिकेट सामना आहे, जसं राकेश भाऊंनी सांगितलं की बाकी सगळ्या गोष्टींना कमी पण क्रिकेट सामन्यांना जास्त, हे महत्वाचं आहे. खेळ, स्पोर्ट्स, क्रिकेट, कबड्डी हे सगळे जे सामने असतात, हे खेळ वेगळे वेगळे खेळ असतात, यांना खरंच कुठे ना कुठे यांचं खेळाडूंचं मनोबल वाढवायसाठी आपण हे केलंच पाहिजे. आणि या सगळ्यांनी मंचावर उपस्थित सगळे जे मान्यवर आहेत, मला माहिती आहे सगळेजण केपेबल आहेत, सगळ्यांनी त्यांच्या परीने सुद्धा भाऊंनी सांगितलं गुरनुले भाऊंना की हे हेल्थ केअरचं जेवढं पण आहे तेवढं तुम्ही आमच्यावर सोडा, पण क्रिकेटचे सामने घ्या. याचा सांगण्याचा उद्देश हे की क्रिकेटच्या सामन्यामधून किंवा कुठलेही सामने असते, या सामन्यांमधून मुलांमध्ये एकत्रित आणून, मुलांना कसं एकत्रित आणून सामान्य व्यक्तीला, आपल्या सामान्य गावकऱ्यांना क्रिकेट हा स्पोर्ट्स, तुमच्यामध्ये टॅलेंट आहे आणि या मुलांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम या माध्यमातून होत असतं. म्हणून क्रिकेटचे सामने असतील, कुठलेही सामने असतील, आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा कुठलीही जात असो, कुठलाही धर्म असो, प्लेअर पहिले स्पोर्ट्सला इम्पॉर्टन्स देतो, बरोबर आहे की नाही? त्या स्पोर्ट्सला इम्पॉर्टन्स, त्या खेळाला इम्पॉर्टन्स देण्यासाठी त्या ग्राउंडवर पोहोचल्यानंतर जात, धर्म सगळं काही विसरून सगळेजण इथे उतरतात. म्हणून या खेळाच्या ग्राउंडला खूप महत्व आहे. यावेळेस मुलांचे केले, आमच्या मुलींनाही संधी द्या, बरोबर आहे? मुलींनाही संधी द्या, मुलींची टीम बनली पाहिजे. याची जबाबदारी जशी महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची जबाबदारी सावित्री आईंना शिकवून मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली होती. त्या प्रकारे आपल्या गावातल्या मुलांनी सुद्धा आपल्या बहिणींची जबाबदारी घ्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे की नाही? तर आपण जेव्हा कुठल्या व्यक्तीला प्रेरणा स्रोत मानतो तर त्यांच्या नक्षेकदमवर चालायचं हे सुद्धा आपल्याला ध्येय घ्यायला पाहिजे. आपण बघून राहिलेलो आहे, उद्या राम मंदिराचा उत्सव आहे. रामाचं नाव घेऊन हे लोक राजकारण करून राहिले आहे, पण राम मंदिर राम मनामनामध्ये आहे, आहे की नाही? राम मनामनामध्ये आहे. आणि रामानी काय आपल्या समोर, जसं मी सांगितलं, प्रेरणा स्तोत्र आपण कोणाला मानतो, तर रामानी काय केलं हे आठवण करा, इतिहास आठवण करा, रामायण वाचा. एका स्त्रियेची अस्मिता ती सीता होती, तिची अस्मिता वाचवण्यासाठी पूर्ण रामायण घडली. तर महिलांची अस्मिता कोण वाचवत आहे, कोण रस्त्यावर आणत आहे हे पण तुम्ही समजून घ्या. राजकारणासाठी बोलायचं, पण राम खरे कशासाठी, कशासाठी रामाला आपण आठवण करतो? रामाच्या वनवासासाठी आठवण करतो. रामाने राज्य सोडून सत्तेला लात मारून वनवासात गेले होते. एक प्रण पूर्ण, एक जी शपथ त्यांनी आपल्या वडिलांना दिली होती ती पूर्ण करायसाठी. अनेक गोष्टी आहेत, पण आजच्या युवकांना, युवतींना या गोष्टी समजून घ्यावी लागतील. ज्या गोष्टीचं धर्माचं जेव्हा राजकारण होते, महात्मा ज्योतिबा फुलेंनी सुद्धा म्हटलं होतं, जेव्हा सगळ्या महामानवांनी म्हटलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा म्हटलं होतं, जेव्हा जेव्हा धर्माचं राजकारण होईल तेव्हा तुम्ही समजून घ्या ते लोक धार्मिक नाही. जे धर्माचं राजकारण करताय ते धार्मिक नाही, कारण की ज्या गोष्टीबद्दल श्रद्धा असते त्या गोष्टीचं आपण राजकारण करत नसतो. ही गोष्ट आज समजून घेण्याची गरज आहे. जास्त वेळ घेणार नाही, मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते की उशीर झालं मला यायला. 11 वाजताच होतं तेव्हा सगळ्यांचे नियोजन झाले होते, काही कारणास्तव उशीर झाला, याबद्दल तुमच्या सगळ्यांची माफी मागते. आणि तुम्ही सगळेजण इतक्या कमी वेळात इकडे उपस्थित झालेत याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानते. आणि असे चांगला सामना तुम्ही इथे आयोजित केलेला पहिला वर्ष, याच्यापेक्षा परत चांगल्याने आपण सामने आयोजित करू. आणि वंदनाताई, काही नाही होत असतं, राकेश भाऊंना पण दुःख आहे त्या गोष्टीचं, बोलून सांगितलंच त्यांनी, पण मी तुम्हाला नक्की ग्वाही देते की इकडे सगळे उपस्थित आहेतच, पण व्याहाडचे सगळे लोक पुढच्या वेळेस तुम्हाला बहुमताने निवडून आणतील. एवढंच बोलते आणि मला इकडे परत एकदा संधी दिली याबद्दल आभार मानते आणि माझे दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद.